निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार चंद्रपूर जिल्हा प्रशासनाकडून जिल्ह्यात छायाचित्रांसह मतदार यादीचा विशेष पुनरीक्षण कार्यक्रम राबवला जातोय. मात्र या कामात हयगय करणाऱ्या 26 केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. लोकसभा निवडणूक तोंडावर आल्यामुळे निवडणूक आयोगानं जोमानं तयारी सुरू केली आहे. आयोगाच्या निर्देशानुसार जिल्हा प्रशासनाकडून जिल्ह्यात छायाचित्रांसह मतदार यादीचा विशेष पुनरीक्षण कार्यक्रम राबवला जातोय. मात्र या कामात हयगय करणाऱ्या 26 केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली होती. मात्र कामात सुधारणा न झाल्यानं अखेर घुग्घुस पोलीस ठाण्यात तब्बल 26 केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. उपजिल्हाधिकारी मुरुगानंथम एम यांच्या मार्गदर्शनात चंद्रपूर विधानसभा क्षेत्रात 1 जानेवारीपासून छायाचित्रांसह मतदार यादीचा विशेष पुनरीक्षण कार्यक्रम राबवला जातोय. तहसीलदार विजय पवार यांनी या कामासाठी घुग्घुसचे तलाठी मनोज कांबळे यांची निवड केली. कांबळे यांनी परिसरातील अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांची मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणून निवड केली. यांच्या माध्यमातून मतदार पडताळणी करणे, स्थानांतरित, मृत, दुबार मतदारांचे नाव वगळणे, भौगोलिक समान नोंदणी पडताळणे आदी कामं करण्यासाठी मतदान केंद्र निर्धारित करून देण्यात आले. मात्र मतदान केंद्रस्तरीय अधिकारी मतदार यादीच्या विशेष पुनरीक्षण कार्यक्रमात हयगय करत असल्याचं वरिष्ठांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 11 डिसेंबर 2023 रोजी कारणे दाखवा नोटीस बजावली. यानंतर देखील मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांनी कोणताही खुलासा केला नाही आणि निवडणूक कार्यक्रमाअंतर्गत कामही केलं नाही. यामुळे कामात कसूर केल्याचा ठपका ठेवत घुग्घुस पोलीस ठाण्यात तलाठी कांबळे यांनी तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.
आपल्याकडे आता आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आणि भारत निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार मतदार नोंदणीचे काम सुरू आहे आणि मतदार नोंदणीमध्ये मतदार यादीचं शुद्धीकरण करण्याची कार्यवाही सुरू आहे. यामध्ये आपल्या 71 चंद्रपूर विधानसभा मतदारसंघात जे BLO या मतदार नोंदणीच्या कार्यक्रमात किंवा मतदार नोंदणीची शुद्धीकरणाची जी कार्यवाही सुरू आहे, PSC आणि DSC या कामात दिरंगाई करत आहे किंवा काम करण्यास नकार देत आहे, टाळाटाळ करत आहे, अशा 26 BLOवर, BLO म्हणजे केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याविरुद्ध आपण माननीय मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार गुन्हे दाखल करण्याची कार्यवाही केलेली आहे.